पालखीला मंदाताई म्हात्रे देखील आलेले आहेत.
आमच्या ब्लॉगर लोकांना पण द्या, त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. बोला बैरीनाथ वस्ताद की
जय. तर नमस्कार मित्रांनो, जय एकविरा. तर स्वागत आहे तुमचं Shekhar Patil YouTube चॅनलवर. तर आज मी आलेलो आहे दिवाळे कोळीवाड्यामध्ये. दिवाळे कोळीवाडा मानाची पालखी जाणार आहे एकविरा आईच्या पायथ्याशी. तर आज थेट मी आता पोहोचलेलो आहे दिवाळे कोळीवाड्यामध्ये. आता वाजलेले आहेत काहीतरी 9:30 वाजलेले आहेत. तर चला मी दाखवतो तुम्हाला आतमध्ये पालखीचा माहोल कसा आहे. आणि फर्स्ट टाइम आलेलो आहे दिवाळे कोळीवाड्यामध्ये. तर भेटूया आपण डायरेक्ट पालखीच्या माहोलमध्ये. चला माझ्या पाठीशी. दिवाळे कोळीवाड्यामध्ये आपण पोहोचलेलो आहे. आता चाललोय पालखीजवळ. पालखी आतमध्ये गावात आहे. तर बघूया कसं काय आहे पालखीचा माहोल, किती जल्लोष आहे आईच्या पालखीमध्ये. एकविरा आईच्या आपण नवी मुंबईच्या पालखीला देखील गेलेलो. आता इथे आपण दिवाळे कोळीवाड्याला आलोय. क्राऊड बघा गाईज, पब्लिक बघा, बघा पब्लिक.
गाईज, पालखीचा जल्लोष भरपूर आहे. काय बोलायला जमतच नाही, एवढं पालखीचा जल्लोष आहे. आणि बघू शकता बँजो आले. आता पालखी येते थोडाच वेळा तिथून पुढून. फुल जल्लोष आहे नवी मुंबईच्या आपल्या दिवाळे कोळीवाड्याच्या पालखीला. Guys, बघू शकता इथं दिवाळे कोळीवाडा मानाच्या पालखीचा मस्तपैकी त्यांनी एम्ब्रॉयडरी वर्क केलेला आहे आणि एकदम भारी वाटतंय, खूप भारी वाटतंय. बोला आई माऊलीचा, एकविरा माते की. चला गाईज, पालखी आपल्या मागेच आहे. आता पालखीचं देखील दर्शन घडवतो तुम्हाला. पालखीजवळ पोहोचलेलो गाईज आपण.
हे दादा पालखीचा अध्यक्ष आहेत. दादा, नाव काय आपलं? गणेश मुंबईकर. आणि आपले अमृत दादा देखील आहेत. आपले ऑफिस मधले अमृत पाटील ना? अमृत पाटील ना? हा, आपल्या ऑफिसमध्ये होतं गाईज. बघू शकता तुम्ही आपल्या अमृत दादाला देखील. तर पालखीचा डेकोरेशन बघा, दाखवतो तुम्हाला. आपल्या दिवाळे कोळीवाड्याची मानाची पालखी आहे गाईज. आई माऊलीचा उदो उदो. एकविरा माते की. बघू शकता आई माऊलीचं रूप किती सुंदर वाटतंय आणि डेकोरेशन बघा. आई माऊलीचा, एकविरा माते की जय. आपला युट्यूबर तुषार कोहली ये खाली. काय बोलतो? हा? होता कुठं?
एकविरा माते की.
पालखी काय आली? दुर्गेची दाराशी आली. दुर्गेची दाराशी आली. एकविरा माते की जय. भवानी माते की जय. वज्रेश्वरी माते की जय. एकविरा माते की जय. बोला आंब्या भेंड्या की. बोला आंब्या भेंड्या की. बोला आंब्या भेंड्या की.
एकविरा माते की.
पालखीला मंदाताई म्हात्रे देखील आलेले आहेत. गाईज, पब्लिक बघा, भक्तांचा जल्लोष बघा किती आहे इथे. आणि आपल्या सोबत नवी मुंबईचे मंदाताई म्हात्रे देखील आमदार आलेले आहेत त्यासोबत, बघू शकता. मंदाताई म्हात्रे देखील पालखीचा आनंद घेण्यासाठी आलेले आहेत. नवी मुंबईचा आवाज म्हणजे मंदाताई म्हात्रे.
जय जय.
दिवाळा गावातून एकविरेला चाललेली आहे देवीच्या आशीर्वादाने. कारण दिवाळ्यामध्ये आपल्याला माहिती आहे, आपण एक प्रचंड हॉल तुमच्यासाठी बांधलेला आहे. त्या स्वागतासाठी तुमच्या इथे त्या दिवशी सुरुवात केली, समोर यायचं आहे. बोला एकविरा माते की
जय! जय! विजय असो!
Hello, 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 hello. Jayesh Mumbaikar तिथं.
एकवीरा माऊली तुझ्या मुले दिस सोन्याचा उगवला. पालखी निघलेली आता जायला कार्ला डोंगराला एकवीरा आईच्या भेटीला. तर सर्व पालखीचा शो देखील झाला दिवाळे कोलीवाड्यामध्ये. आपण सर्वांनी व्हिडिओमध्ये बघितलंच आहे. तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि आता पालखी निघाली आहे जायला. गणेश नाईक आपले.
गणेश नाईक तुमचे थोडी.
<laughs>
जय बाबा की.
एक नंबर, एक नंबर.
आज डायलॉग व्हायलाच पाहिजे.
आपल्या सोबत गणेश नाईक आहेत दिवाळे कोलीवाड्याचं.
नमस्कार. आज आमची मानाची पालखी दिवाळे कोळीवाड्याची. मग आम्ही चाललो रायगड आपले गडावर. तुम्ही पण येणार ना?
नक्कीच येणार.
मग यायलाच पाहिजे. मग चला, एकविरा माते की भवानी माते की साहेब की
जय, जय, जय,
महाराज की
जय.
महाराज की जय हो. महाराज पालखी काय बदीची दाराशी तुम्ही पण येता ना? मग येवायलाच पाहिजे. भैरनाथ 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 वस्ताद की माते की जय, सदानंदाचा भवानी मातेचा.
जय,
मग जायचं.
तर धन्यवाद दादा भेटल्याबद्दल. तुम्हाला अतिशय खूप आनंद वाटला या पालखीला येऊन. मी प्रथम आलेलो या पालखीला दिवाळे कोलीवाड्याच्या आणि तुमच्या या मागणीचं मान ठेवून मी आलो आणि खूप भारी वाटलं. तर काय बोलता मग या पालखीचं म्हणजे आयोजन तुम्ही करता, कसं वाटतं तुम्हाला या आयोजनाबद्दल?
पालखीचं आयोजन म्हणजे आमचे सगळे धडाडीचे सेवेकरी आहेत. अतिशय म्हणजे आम्ही पूर्ण गावाला धरून चालतो. 2 महिने झाले गाववाल्यांचे, म्हणजे गाववाल्यांचा फुल सपोर्ट आहे आम्हाला.
नक्कीच, नक्कीच.
2 महिने झाले आम्ही तयारीला लागलेलो आहे. आणि तो आज सुवर्ण क्षण आला. आणि तुम्ही दिवाळीमध्ये कधी पण या आणि कुठं पण आणि केव्हा पण या, तुम्हाला जल्लोषमयच वातावरण दिसेल.
नक्कीच, नक्कीच. नक्कीच, नक्कीच.
दिवाळी म्हणजे एक कलेचं माहेरघर मानलं जातं आणि आपलं वैशिष्ट्य म्हणजे खास म्हणजे भैरीनाथाची पालखी, नंतर आपली एकविराईची पालखी. आणि पालखीचा आमचा दुसरा वर्ष आहे.
नक्कीच दादा.
तर आमची अशी अपेक्षा आहे का तुम्ही एकविराला पण या, अजून तिथे जल्लोषमय वातावरण आहे.
ओके. नक्कीच दादा येऊ, तुमच्या मागणी मानाचा आम्ही मान ठेवू, नक्कीच येऊ. बोला एकविरा माते की, आई माऊलीचं.
प्रथमतः दिवाळकरांना जसं भरभरून प्रतिसाद देता तसं आमच्या ब्लॉगर लोकांना पण द्या. त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. बोला भैरीनाथ वस्ताद की एकविरा माते की आम्ही निघालो,
जय, जय. तुम्ही येता का?
तुम्ही येता का? एकविरा माते की, आई माऊलीचा. चला तर आई माऊलीचा उदा उदा. हा ब्लॉग इथे एंड करतोय मी. तर नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये सांगा आई माऊलीचं आगमन कसं झालं दिवाळे कोळीवाड्याच्या मानाच्या पालखीचं. आणि नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये लिहायला विसरू नका, भैरवनाथ वाचतात की जय, आई माऊलीचा उदा उदा. आणि like, comment, share, subscribe देखील नक्की करा. चला बाय. बघू शकता.